नमस्कार मित्रांनो, मी श्रुती. आज आम्ही सहावीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 5 आरोग्य धनसंपदा हा पाठ अभ्यासणार आहोत. तर आरोग्य धनसंपदा म्हणजे काय? तर आरोग्य हीच खरी धनसंपत्ती आहे असं इथे म्हटलं आहे. म्हणजे निरोगी आरोग्य म्हणजे खरीच धनसंपत्ती आहे असा या शीर्षकाचा अर्थ होतो. तर आपले आरोग्य निरोगी असणे म्हणजेच आपली खरी धनसंपत्ती आहे असं या शीर्षकाचा अर्थ होतो. तर आता आपण या पाठाला सुरुवात करूया. तर अंगणात चोर शिपाईंचा खेळ अगदी रंगात चालू होता. तर काही मुलं जी आहे ती अंगणात चोर शिपाईचा खेळ खेळत होती, पण बाजूलाच एक मुलगा रडत उभा होता. तेवढ्यात तिथे एक डॉक्टर काका येतात व ते डॉक्टर काका त्या मुलाची विचारपूस करतात. तेवढ्यात त्यांना समजतं की त्या मुलाला खेळायला घेतलं नव्हतं म्हणून तो मुलगा रडत होता. ते काका इतर मुलांना विचारतात, डॉक्टर काका इतर मुलांना विचारतात की तुम्ही त्या विनोदला खेळायला का घेत नाही आहे? तर भरत नावाचा मुलगा त्यांना सांगू लागतो की काका, विनोदच्या हाताच्या व पायाच्या बोटांना खरूज झाली आहे म्हणून आम्ही त्याला खेळायला घेत नाही आहे. तर डॉक्टर काका त्या विनोदकडे निराखून पाहतात, म्हणजे बारकाईने पाहतात. तर त्या विनोदच्या हाताच्या व पायाच्या बोटांना खरूज झाली होती. तर डॉक्टर काका सगळ्या मुलांना घेऊन आपल्या वरंड्यात जातात. त्यांना वरंड्यात बोलवतात व काही रंगीबिरंगी चित्र दाखवतात. तर पहिले चित्र दाखवत डॉक्टर काका त्यांना विचारू लागतात की या चित्रात मुलगा काय करत आहे? तेवढ्यात रोहन नावाचा मुलगा बोलू लागतो. तो म्हणतो की एक जो मुलगा आहे तो दात घासत आहे. तर आपण आपले दात सतत दंतमंजनाने घासावे, आपले तोंड स्वच्छ धुतले पाहिजे, त्याचप्रमाणे आपले केसही आपण स्वच्छ ठेवले पाहिजे. अशा प्रकारे अधिक माहिती डॉक्टर काका त्यांना देऊ लागले. नंतर दुसरे चित्र दाखवत ते त्यांना विचारू लागले, तर शांती, या चित्रात मुलगा काय करत आहे? तेवढ्यात शांती म्हणाली की मुलगा जो आहे तो आंघोळ करत आहे. तर डॉक्टर काका त्यांना सांगू लागले की आपण रोज आंघोळ केली पाहिजे. आपण आंघोळ करताना साबण लावून आपले जे शरीर आहे ते स्वच्छ धुतले पाहिजे. आपले हात, आपले कान, आपले डोळे, आपली बोटं, तर आपल्या हातापायाची बोटं आपण रोज स्वच्छ साबणाने धुवावी.
तर जर आपण आपले डोळे, आपले कान, आपले शरीर स्वच्छ साबणाने धुतले तर आपल्याला खरूज, पुरळ यासारखे त्वचारोग होत नाही. तर आपण आपले शरीर स्वच्छ ठेवावे आणि रोज आंघोळ करावी अशी माहिती डॉक्टर काका त्यांना देऊ लागतो. त्याचप्रमाणे ते पुढे म्हणतात की आपण आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी सतत व्यायाम करावा. तर व्यायाम केल्याने आपले शरीर निरोगी राहते आणि निरोगी तर सतत व्यायाम केल्याने आपले स्नायू बळकट राहते. त्याचप्रमाणे आपला आहार जो आहे, जे आपण जेवतो, जे आपण ग्रहण करतो, जे आपला जो आहार आहे तो सतत कसा असावा तर पोषक आणि समतोल असावा. आरोग्य माहिती डॉक्टर काका त्यांना देऊ लागतो. त्याचप्रमाणे पुढील चित्र दाखवत डॉक्टर काका त्यांना सांगू लागतो की ही जी बाई आहे ती कपडे धुत आहे. मीना म्हणते की माझी आई रोज कपडे धुते. डॉक्टर काका त्यांना सांगू लागतो की आपण तर डॉक्टर काका त्यांना सांगू लागतो की आपल्या शरीराप्रमाणे आपले कपडेही स्वच्छ असले पाहिजे. काम करताना, खेळताना आपल्या शरीराला घाम येतो आणि तो घाम आपल्या कपड्यांना लागतो. त्याचप्रमाणे आपल्या कपड्यांना धूळही लागते आणि घामाने भिजलेल्या कपड्यावर ती धूळ चिकटते. तर असले घामट कपडे आपल्या आरोग्याला अपायकारक असतात. म्हणून नेहमी स्वच्छ कपडे वापरावेत अशी माहिती डॉक्टर काका त्यांना देतो. त्याचप्रमाणे आपण आजारी माणसाचे कपडे घालू नये अशीही माहिती डॉक्टर काका त्यांना देतात. आता शेवटचे चित्र दाखवत डॉक्टर काका त्यांना विचारू लागतो की या चित्रात तुम्हाला काय दिसत आहे? तर या तेवढ्यात रीटा म्हणाली, काका, या चित्रात किती सुंदर घर आहे. घराच्या समोर फुलझाडे आहे. त्याचप्रमाणे घराच्या बाजूलाही एक विहीर आहे आणि त्या विहिरीजवळ एक मुलगा आंघोळ करत आहे. तेवढ्यात कल्पना म्हणाली, काका, विहिरीजवळ आंघोळ करताना पाणी विहिरीत नाही का पडत? काका त्यांना सांगू लागतात की आपण विहिरीजवळ आंघोळ करू नये. त्याचप्रमाणे आपले कपडे, आपली भांडी, आपली जी गुरं आहे ती आपण विहिरीजवळ धुवू नये. त्याने काय होतं की विहिरीचं पाणी जे आहे ते दूषित होतं. दूषित पाणी पिणे आपल्या आरोग्याला अपायकारक असते. त्याचप्रमाणे आपण उकळलेलं पाणी व गाळून पाणी प्यावं.
तर त्याचबरोबर आपल्या जो घराचा परिसर आहे तो आपण स्वच्छ ठेवावा. आपले घर जे आहे ते आपण स्वच्छ ठेवावे, आपले घर टापटीप ठेवावे. तर आपले घर स्वच्छ आणि आपल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवल्याने आपले मन प्रसन्न राहते व इतरांनासुद्धा आनंद. तर अशा प्रकारे डॉक्टर काका आरोग्य धनसंपदा, निरोगी आरोग्य आपण कसे ठेवू शकतो आणि आपण निरोगी आरोग्य ठेवण्यासाठी काय काय केले पाहिजे याविषयी डॉक्टर काका त्यांना माहिती देतात. तर मुलांना डॉक्टर काका विनोदला जवळ बोलवतात आणि त्याला जी खरूज झाली होती त्यासाठी औषध देतात, म्हणजे मलम देतात व ते कसे लावावे हे सांगतात. तर ह्या पाठामध्ये आपल्याला काय कळतं की आपले आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी आपण काय काय केले पाहिजे याविषयी आपल्याला या पाठात माहिती मिळते. तर आता आपण या पाठाच्या प्रश्नांच्या उत्तरांकडे वळूया. पहिला प्रश्न आहे, मुलगा का रडत होता? तर मुलगा जो आहे तो रडत होता कारण जी मुलं अंगणात चोर शिपाईंचा खेळ खेळत होती ती मुलं त्याला खेळायला घेत नव्हती, म्हणून मुलगा रडत होता. दुसरा प्रश्न, मुले विनोदला खेळायला का घेत नव्हती? तर विनोदला खरूज झाली होती म्हणून मुलं जी आहे ती त्याला खेळायला घेत नव्हती. शरीर स्वच्छ नसल्याने कोणते त्वचारोग होतात? तर आपले शरीर स्वच्छ नसल्याने खरूज, नायटा, पुरळ यासारखे त्वचारोग आपल्याला होतात. प्रश्न चौथा, आपला आहार कसा असावा? तर आपला आहार समतोल असावा. त्याचप्रमाणे शरीराला, आपल्या आरोग्याला पोषक असा आपला आहार असावा. प्रश्न ब1, दररोज व्यायाम केल्याने कोणते फायदे होतात? तर दररोज व्यायाम केल्याने आपले शरीर निरोगी राहते. त्याचप्रमाणे आपले जे स्नायू आहे ते बळकट राहतात. प्रश्न दुसरा, आपले शरीर स्वच्छ राखण्यासाठी आपण काय काय केले पाहिजे? तर आपले शरीर स्वच्छ राखण्यासाठी आपण रोज आंघोळ केली पाहिजे. त्याचप्रमाणे आंघोळ करताना आपण साबणाने आपले शरीर स्वच्छ धुतले पाहिजे. आपले कान, आपले हातापायाची बोटं आपण साबणाने स्वच्छ धुतली पाहिजे. तर डॉक्टर काका त्यांना सांगू लागतो की आपल्या शरीराप्रमाणे आपले कपडेही स्वच्छ असले पाहिजे. काम करताना, खेळताना आपल्या शरीराला घाम येतो आणि तो घाम आपल्या कपड्यांना लागतो. त्याचप्रमाणे आपल्या कपड्यांना धूळही लागते आणि घामाने भिजलेल्या कपड्यावर ती धूळ चिकटते.
आरोग्याला अपायकारक असतात, म्हणून नेहमी स्वच्छ कपडे वापरावेत अशी माहिती डॉक्टर काका त्यांना देतो. त्याचप्रमाणे चौथा, पाणी कोणत्या कारणामुळे दूषित होते? तर विहिरीजवळ आंघोळ केल्याने, त्याचप्रमाणे आपले कपडे, भांडी, गुरं विहिरीजवळ धुल्याने किंवा नदीजवळ धुल्याने पाणी जे आहे ते नदीचं किंवा विहिरीचं पाणी दूषित होतं. प्रश्न पाचवा, डॉक्टर काकाने विनोदला जवळ का बोलवले? तर डॉक्टर काका विनोदला जवळ बोलवतात आणि त्याला जी खरूज झाली होती त्यासाठी औषध देतात, म्हणजे मलम देतात व ते कसे लावावे हे सांगतात. तर ह्या प्रश्न सहावा, स्वच्छता राखल्याने कोणते फायदे होतात? तर स्वच्छता राखल्याने आपण निरोगी राहतो, त्याचप्रमाणे आपले मन जे आहे ते प्रसन्न राहते व इतरांनासुद्धा आनंद मिळतो. तर ह्या पाठावर आधारित सर्व प्रश्नाची उत्तरे आम्ही सोडवलेली आहे. धन्यवाद.